नमस्कार मित्रांनो, मी Aslam shaikh, आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्हाला आपल्या चॅनलवर तर सर्वात जास्त आणि लवकर फास्ट अपडेट आणि खरी बातमी मिळत आहे. तर मित्रांनो, आता नवीन एक अपडेट आलेली आहे की सोलापूर शहरचं एकोणीस तारखेपासून ग्राउंड सुरू होण्याची शक्यता आहे. त्यांचं देखील परिपत्र आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता, मी स्क्रीनलाच टाकलेलं आहे की एकोणीस तारखेपासून सोलापूर शहरचं देखील ग्राउंड सुरू होत आहे. तर त्यासाठी जे लागणारे मनुष्यबळ आहे, जे पोलीस आहेत, ते सर्व त्यांना नावासहित त्यांची एक पी डी एफ टाकलेली आहे. ते मी तुम्हाला स्क्रीनला टाकतो की सोलापूर शहरचं देखील तारीख एकोणीसपासून सुरू होत आहे. परंतु मेन मुद्दा असा आहे की हॉल तिकीट अजून आलेलं नाही, येऊन जाईल एक दोन तीन दिवसामध्ये येण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे अजून दुसऱ्या कोणत्या जिल्ह्याचं हॉल ग्राउंड होणार आहे हे नक्कीच पुढील व्हिडिओमध्ये जसं अपडेट येईल ते पण सांगेन. आणि जास्तीत जास्त मुलांना एवढं म डोक्यात ठेवा की पाऊस जरी पडला तरी पोलीस भरतीचं ग्राउंड ही शंभर टक्के होणार आहे ही आहे. मग ते रस्त्यावर असू दे किंवा ग्राउंडवरती असू दे, तुम्हाला शंभर मीटर देखील रस्त्यावर पळावं लागेल, गोवा देखील रस्त्यावर टाकावं लागेल किंवा ग्राउंडवरती टाकावं लागेल. कशाही प्रकारे तुमची तयारी पाहिजे म्हणजे पाहिजे. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि आपली मनाची भक्कम तयारी ठेवा की पोलीस भरती कधी जर झाली तर आपण त्यासाठी प्रिपेअर्ड असलं पाहिजे. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.